अंथरूण पाहून पाय पसरावे या म्हणीचा अर्थ सांगा. पहिला ऑप्शन आहे ऐपतीनुसार खर्च करावे, झोपताना काळजी घ्यावी, तिसरा आहे संकोचून बसावे, तिसरा आहे झोपताना पाय पसरावे. अंथरूण पाहून पाय पसरावे योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, ऐपतीनुसार खर्च करावा. पुढील प्रश्न, थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीचा अर्थ काय? पहिला ऑप्शन दिलेला आहे थेंबे थेंबे पाणी साठवून तळे तयार होते, पावसाचे थेंबे थेंबे पाणी पडून तळे बनते, तिसरा आहे तळ्यात थेंब साठवितात, चौथा ऑप्शन आहे कोणतीही गोष्ट थोडी थोडी साठवल्याने ती मोठा संचय होतो. थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीचा अर्थ काय होतो? याचं ऑप्शन क्रमांक 4 याचं योग्य उत्तर असणार आहे कोणतीही गोष्ट थोडी थोडी साठवल्याने तिचा मोठा संचय होतो. पुढील प्रश्न बघा, वराती मागून घोडे या म्हणीचा अर्थ काय? पहिला ऑप्शन आहे वरातीच्या मागे घोडे पाठवणे, दुसरा ऑप्शन आहे वरातीमध्ये घोडे पाठवणे, तिसरा ऑप्शन आहे वराती बरोबर घोडे पाठवणे, चौथा ऑप्शन आहे कार्यक्रम संपल्यावर व्यवस्था करणे. वराती मागून घोडे या म्हणीचा अर्थ काय होतो? याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, कार्यक्रम संपल्यावर व्यवस्था करणे. पुढील प्रश्न, तोंडेचे पाणी पळणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? पहिला ऑप्शन दिला आहे तहान लागणे, दुसरा मृत्युमुखी पडणे, तिसरा ऑप्शन आहे घाबरून जाणे आणि चौथा ऑप्शन आहे तोंडात पाणी जाणे. तोंडाचे पाणी पळणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ काय होणार? ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर असणार घाबरून जाणे. पुढील प्रश्न बघा, द्राविड प्राणायाम करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? पहिला ऑप्शन आहे योग्य साधना करणे, दुसरा आहे केवळ देखावा करणे, तिसरा आहे व्यायाम करण्याचे टाळणे आणि चौथा आहे साध्या सरळ बाबीसाठी गुंतागुंतीचे प्रयत्न करणे. द्राविड प्राणायाम करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? सो योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, साध्या सरळ बाबीसाठी गुंतागुंतीचे प्रयत्न करणे. पुढील प्रश्न बघा, डोळ्यावर कातडे ओढणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? पहिला ऑप्शन आहे कानाडोळा करणे, दुसरा ऑप्शन आहे डोळे झाकून घेणे, तिसरा आहे डोळ्यात तेल घालणे, चौथा आहे डोळ्यात डोळा लागणे. डोळ्यावर कातडे ओढणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, कानाडोळा करणे. पुढील प्रश्न बघा, सुपारी देणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? पहिला ऑप्शन आहे हातावर तुरी देणे, दुसरा आहे काम सोपवणे, तिसरा आहे लग्नाची सुपारी देणे, चौथा आहे मदत करणे.
सुपारी देणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? ऑप्शन क्रमांक 2 याचे योग्य उत्तर असणार आहे काम सोपविणे. बघा, प्रयोग ओळखा. प्रयोग ओळखा. रामने फणस खाल्ला. तर प्रयोग ओळखायचा आपल्याला. पहिला ऑप्शन दिला आहे भावे, दुसरा कर्मणी, तिसरा कर्तरी, चौथा आहे कर्मकर्तरी. सगळ्यात पहिले आपल्याला प्रयोग, प्रयोग म्हणजे काय ते माहीत पाहिजे आपल्याला. कर्त्याची व कर्माची क्रियापदाची जी जुळणी ठेवण किंवा रचना असते तिलाच व्याकरणात प्रयोग असे म्हणतात. प्रयोगामध्ये कर्ता, कर्म आणि क्रियापद तिन्ही गोष्टी असतात तेव्हाच प्रयोग होतो. प्रयोगाचे प्रकार किती आहे? मुख्य प्रकार किती आहे? 3 आहे. कोणकोणते आहे? कर्तरी, कर्मणी आणि भावे. मुख्य 3 प्रकार आहे. कर्तरी प्रयोगाचे 2 प्रकार पडतात, कोणते? सकर्मक आणि अकर्मक. त्यानंतर कर्मणी. कर्मणीचे किती प्रकार पडतात? 5 प्रकार पडतात. कोणते? प्रधान, कर्तृत्व, शक्य कर्मणी, प्राचीन किंवा पुराण कर्मणी, समापन कर्मणी आणि नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी असे 5 प्रकार पडतात. त्यानंतर तिसरा प्रकार पडतात भावे. भावेचे कोणते आहे? सकर्मक. 3 प्रकार पडतात, सकर्मक, अकर्मक आणि तिसरा कोणता आहे? भावकर्तरी. कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता, कर्म याला प्रत्यय नसते राहत, प्रत्यय राहत नाही. तर प्रत्यय म्हणजे विभक्ती. विभक्ती किती आहे? 8 आहे. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, संबोध. याला जो प्रत्यय असते प्रथमामध्ये काही नसते राहत, द्वितीयामध्ये सलानाते, तृतीयामध्ये नेईशी, चतुर्थीमध्ये सलानाते, पंचमीमध्ये हुन हुन, षष्ठीमध्ये चाचीचे, सप्तमीमध्ये तय्या आणि संबोधमध्ये नो. हे जे विभक्तीचे प्रत्यय असते ते कर्तरी प्रयोगामध्ये राहत नाही, कर्ता आणि कर्माला राहत नाही. आणि दुसरा कर्मणी. कर्मणीमध्ये कर्त्याला प्रत्यय असतो आणि कर्माला नसतो.
आणि भावे प्रयोगमध्ये कर्ता आणि कर्माला प्रत्यय असतो. तर या ठिकाणी आपल्याला रामने फणस खाल्ला, या ठिकाणी राम काय, रामने हे काय कर्ता आहे, फणस काय कर्म आहे आणि खाल्ला काय क्रियापद आहे. कर्ता कर्म क्रियापद यांची जुळवणूक होते, त्याला काय म्हणतो आपण? प्रयोग म्हणतो. या ठिकाणी कर्त्याला प्रत्यय लागला, कोणता लागलाय? ने लागलाय. कोणता लागलाय? ने लागलाय. म्हणून कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्माला प्रत्यय राहत नाही. कर्मणीमध्ये कर्त्याला प्रत्यय असते, भावेमध्ये कर्ता आणि कर्माला प्रत्यय असते. म्हणून या ठिकाणी रामने कर्त्याला प्रत्यय आहे, काय ने आहे, म्हणून कर्त्याला काय प्रत्यय आहे. मग कोणता प्रयोग होणार या ठिकाणी? याचं योग्य उत्तर असणार आहे कर्मणी प्रयोग. रामने फणस खाल्ला, या ठिकाणी ने प्रत्यय लागलाय म्हणून कोणता प्रयोग होणार? कर्मणी प्रयोग होणार. तर योग्य उत्तर काय असणार? कर्मणी प्रयोग. प्रयोग ओळखायचा होता, रामने फणस खाल्ला, तर या ठिकाणी कोणता प्रयोग होणार मग? ऑप्शन क्रमांक 2 कर्मणी प्रयोग. पुढील प्रश्न, तो गाणे गातो हा कोणता प्रयोग आहे? प्रयोगाचे 3 प्रकार पडतात, कर्तरी, कर्मणी आणि भावे. कर्त्याला प्रत्यय नाही आहे, कर्माला प्रत्यय नाही आहे, कोणता प्रयोग येणार मग? भावे प्रयोगमध्ये कर्ता आणि कर्ता कर्माला प्रत्यय असतो. कर्मणी प्रयोगमध्ये कर्त्याला प्रत्यय असतो म्हणून ह्या प्रयोग होणार नाही. कर्मकर्तरी कोणाचा प्रकार आहे? हा कर्मणीचा उपप्रकार आहे, म्हणून या ठिकाणी कोणता प्रकार होईल? कर्तरी प्रयोग. तो गाणे गातो, तो काय कर्ता, गाणे कर्म आणि गातो क्रियापद. तोला प्रत्यय लागला नाही आहे, गाणेला प्रत्यय लागला नाही आहे, या ठिकाणी कोणता प्रयोग होईल? सकर्मक कर्तरी. पण तो ऑप्शन कोणता दिलेला आहे? फक्त कर्तरी दिला आहे. मग कोणता प्रयोग होणार? तो गाणे गातो हा कोणता प्रयोग आहे? ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर असणार आहे कर्तरी प्रयोग.
मुलांनो आंबा खाल्ला हा कोणता प्रयोग आहे? पहिला ऑप्शन दिला आहे कर्तरी, दुसरा कर्मणी, तिसरा भावे, चौथा कर्मकर्तरी. तर या ठिकाणी कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता कर्म याला प्रत्यय नसतो. या ठिकाणी कर्त्याला प्रत्यय असतो, कर्माला प्रत्यय नसतो. भावेमध्ये कर्ता आणि कर्माला प्रत्यय असतो. मुलांनो, मुलांनो काय झालं आहे? कर्ता झाला आहे. आंबा काय आहे? कर्म आहे. खाल्ला काय? क्रियापद आहे. या ठिकाणी प्रत्यय लागला आहे कोणता? मुलांनो संबोध विभक्तीच्या मधला नो लागला आहे, सप्तमी मधला संबोध मधला नो लागला आहे. ज्या ठिकाणी कर्ता, कर्त्याला काय प्रत्यय लागतो त्या ठिकाणी कोणता प्रयोग होतो? कर्मणी प्रयोग. मुलांनो आंबा खाल्ला हा कोणता प्रयोग येतो मग? ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर असणार आहे कर्मणी प्रयोग.